अशा पद्धतीनं ब्रह्मांड नायकाची स्तुती करीत करीत महाराज रुचिक ऋषी सह्याद्रीच्या मार्गाला लागला. ब्रह्मदेवाने सांगितलं, नीट सह्याद्रीला जाय, दत्त महाराजाची प्रार्थना कर आणि अनंत ब्रह्मांड ज्या भगवंताने घडविले तोच तुला श्याम कर्ण देऊ शकेल, अन्यथा इतरत्र कुठेही तुला ते काम तुझं होणार नाही. आणि असा उद्देश ब्रह्मदेवाचा. भगवंताचं चिंतन करीत करीत सह्याद्रीला निघाला रुचिक ऋषी आणि सह्याद्रीवर एक सुंदर ठिकाणा करून भगवंताचं चिंतन करू लागला. 12 वर्षाचा काळ एक तप चिंतन करता करता निघून गेला. देवही तुम्हाला सांगतो, तुमची पात्रता बघितल्याशिवाय तुमचं मनोरथ पूर्ण करीत नाही. आपण त्या लायकीचे व्हावं लागते. आपण कनवाळू कृपाळू भगवंताला आमची दया कनव येण्यासाठी आम्हाला त्या लायकीचं बनावं लागते, आम्हाला ते मार्ग कळावं लागते. आम्ही कितीही दिवस तपश्चर्या करून काय उपयोग होणार आहे महाराज? एक बाई रोट्या करू लागले, एक दृष्टांत सांगतो तुम्हाला. पोळ्याच्या दिवशी शेजारी बामणीचं घर होत. त्या बामणाच्या बाईनं आपल्या बाईकडे बघलं, तिला रोट्या येईना गेले काही. खूप मोठा दृष्टांत आहे, छोटा सांगतो तुम्हाला. पुरणाची पोळी तिला माहीतच नव्हती काय माहिती. बघली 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 आणि आपल्या नवऱ्याला म्हणजे मला रोट्या करायच्या, पीठ आणा गव्हाचं, अमकं टमकं जे लागते त्याच्यात आणा म्हणे. नवऱ्यानं आणून दिलं. सगळा स्वयंपाक करू लागली. एक उंडा दुसऱ्या उंड्यात घालून पाट पोळपाटावर ठेवून लाटू लागली. रोटीच होईना. खूप विचार केला, रोटी का होत नसेल, रोटी का होत नसेल. आज दिवस चांगला नाही म्हणजे एकादशी आता म्हणून होत नसेल, उद्या बघू. उद्या बघली तसंच.
बराच काळ निघून गेला, जमच ना. शेवटी आमची शेजारची बाई म्हणली, बाईला म्हणली, माय मला हे रोटी जमना झाली, बघ बरं कसं होय. काही जमना गेल्यावर एखाद्या चांगल्या अनुभवी माणसाची राय घ्यायला लाजू नये. त्या बाईनं शेजारच्या म्हणली, कसं करायलीस बघू दाखव. तिला रोटी करून दाखवायला लावली. तिनं काय करू लागली, पिठाच्या उंड्यात पुरणाचा उंडा घालून रोटी लाटावली. पुरणाच्या उंड्यात पिठाचा उंडा घालून रोटी करू लागली. मला सांगा किती वर्ष केल्यावर त्याची रोटी होईल? 12 वर्ष केल्यावर होईल का? पुरणाच्या उंड्यात पिठाचा उंडा घालू लागली, लाटू लागली, रोटीच होईना. ती शेजारची बाई म्हणली, 12 वर्ष जरी केलीस तरी अशानं रोटी होईना. दृष्टांत संपला. पण सिद्धांत असा, 12 वर्ष जरी तुम्ही भक्ती अशी केल्या फळाला येणार तेच होय, पिठाचा उंडा तेच होईल, पुरणाचा उंडा तेच होय, पण क्रिया चुकली की आमची भक्ती निष्फळ ठरते. आणि मग आम्हाला काय वाटते, रोटी करालो माझं कामच होईना झालं. काम होते पण आमची क्रिया उलटी झाली की काम बिघडते. तसंच आहे महाराज, आम्हाला परमार्थ करता वेळी आमची क्रिया उलटी होऊ लागली की आमचं काम बिघडून जाते. नसते उठा ठेव तीर्थ व्रत दैवताधिक प्रपंची सुख नाही महाराज, तीर्थात नाही, दैवताच्या सेवेत नाही, कुठेच नाही. असो अशा पद्धतीनं भगवंताचं चिंतन मन लावून करीत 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 सह्याद्रीच्या ठिकाणी 12 वर्ष तपश्चर्या ऋषिकाने केली.
हे पतित पावना दीन नाथ हे रूप माझे मनी, राहो नाम जपोवानी. पतित पावना दीन नाथ नारायणा, पतित पावना दीन नाथ नारायण, तुझे रूप माझे मनी रे, राहो नाम जपोवानी, राहो नाम जपोवानी.
हे तुका म्हणे देवा, देवा तुका म्हणे देवा, माझ्या जीवितल्या या जीवा, माझ्या जीवितल्या जीवा, पतित पावना दीनानाथ नारायणा, पतित पावना दीनानाथ नारायणा, तुझे रूप माझे मनी, राहो ना मज पोवारी, राहो ना मज पोवारी, राहो ना मज पोवारी.
अतिशय सुंदर अशा पद्धतीने महाराज, काय संगीतामध्ये खरंच ताकद राहते. मला.
कथा बंद करून तुमचं भजनच ऐका वाटायलंय, पण नाही लक्षात. कारण तुकाराम महाराजाच्या भाषेत सांगायचं तर लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शेव ब्रह्मरस आवडीनं म्हणले महाराज. संगीताची ताकद खूप मोठी आहे, पण सिद्धांताचं म्हणणं असं आहे, हे सगळं तंत वितंत घन आणि सुस्वर वाद्याचे जगामध्ये 4 प्रकार पडतात आणि एका एका प्रकारापासून 9-9 दुसरे प्रकार तयार झालेत महाराज. तंतापासून वेगळे 9, वितंतापासून 9, घनपासून 9 आणि सुस्वर 9, असे 9 चौक 36 नमुने जगाच्या पाठीवर असे आवाज काढणारे हात महाराज. हे तंत म्हणतात त्याला. हे असं वाजवायला नाही, हे तंताच्या नमुन्यातलं. 36 नमुन्याचा प्रकार महाराज या जगाला संगीतानं सजविण्याचे नमुने हात. त्या 36 मधला इथं फक्त 2 दिसालेत नमुने, तर इतका ब्रह्मरस आम्हाला आठवायला काय ताकद असेल त्याच्यात. तर शेवटी भगवंत आम्हाला सखा करायचा असेल तर याची साथ घेऊन हळूहळू हळूहळू मार्गक्रमण करून काही टप्प्याच्या नंतर याला सोडून द्यावं. हे साधन होय. साध्य प्राप्तीपर्यंत जात असताना साधन सुटल्याशिवाय साध्य घटना साधकाला. आणि म्हणून तंत वितंत घन आणि सुस्वर ह्या चारीचा टप्पा ओलांडून आम्हाला पुढे गेल्याशिवाय सद्गुरू भगवंताची भेट होत नाही. परज्ञानावर आम्हाला जायचं असेल असो, अतिशय सुंदर आम्हाला साधनाची खरेदी 10 मिनिटात करता येते, त्याला काय उशीर नाही. दिसालेले तबला, चिंत, ते पॅड, पेटी नांदेडला गेल्याबरोबर एका तासात पैसे दिले की सगळं सामान खरेदी करायला मिळते. साधनाची खरेदी उपलब्धी होते, पण तुम्हाला सांगतो कला ही निसर्गदत्त भगवंतानच दिलेली पाहिजे. स्वर कंठामध्ये स्वर भगवंतानच द्यावा लागतो. तबला वाजविणाऱ्याची शक्ती त्या मनगटातच ओतलेली आहे महाराज. मला बकळ वाटवायला संभाजी पाटलासारखं का वाजवायला जमणार नाही, पण कसं जमल महाराज? अनंत पुण्याच्या राशी, अनंत पुण्याचा साठा पाहिजे, ते कोणालाही जमत नाही. आणि म्हणून या कलाकाराच्या खरंच मरून पोटाला जावं, इतकं सुंदर कलेचं भगवंतानं त्यांना कला दिलेली आहे. उत्तरोत्तर काळामध्ये असाच या कलेचा उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी व्हावा याची कलाकारांना दक्षता घ्यावी आणि भगवंतानं बुद्धी त्यांना तशीच द्यावी. आणि शक्यतोवर ते तिंगताय तिंगताय लोकांसंग नाचण्यापेक्षा कथाकाराला साथ देण्यात भगवंताची मर्जी आहे. नाहीतर तुमची मागणी जगाच्या पाठीवर कमी नाही मला. तुम्हाला एका नाईटला 3-3, 4-4 हजार मोजणारे लोक तुम्हाला भेटतात. आमच्या इकडे एवढे पैसे मात्र मिळणार बरं. बनसोडे महाराज, आमचे लोक गरीब राहतात सप्ते करणारे, तुम्हाला पैशाची गरज नाही. कलाकाराला कलेचं महत्व कळालं की त्याच्यातच भगवंताची मूर्ती आहे महाराज. आणि म्हणून कलाकाराचा चरणी नतमस्तक होऊन पुढील कथेला आपण सुरू करू. रुचिक ऋषीनं सह्याद्री पर्वतावर 12 वर्षाचं तपश्चर्या केली आणि शेवटी जगाचा मालक कनवाळू कृपाळू दयाळू भगवंत धावून आला.
या धावून या, आठवण झाली तुम्ही भेट मला द्या, आठवण झाली तुम्ही भेट मला द्या.
अतिशय सुंदर अशा पद्धतीनं भगवंताची आराधना केल्याच्या नंतर भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभू
ऋचिक समोर उभे राहिले आणि त्यावेळेला रुचिकाला सांगितलं, रुचिक डोळे उघड आणि काय मनोवांछित आहे, तुझ्या काय मनात आहे, कशामुळे तपश्चर्या मांडलेली आहे. त्यावेळेला साष्टांग नमस्कार घातला रुचिकानं भगवंताच्या चरणी आणि भगवंताला म्हणतो, भगवान मला गादी राजानं मुलगी देण्यासाठी 500 वारू आणायला सांगितले आणि आकाशवाणी अशी झाली की रुचिक तू लग्न कर, गृहस्थाश्रम थाट, पुत्र प्राप्ती झाल्याशिवाय तुला मोक्ष प्राप्ती नाही. आणि म्हणून तुमच्या मर्जीनुसारच मी गादी राजाकडे गेलो होतो. घडलेला इतिहास सगळा सांगितला रुचिकानं. आणि गादी राजानं कौशिका नावाची मुलगी मला द्यायचं ठरविलंय, पण त्यांना आड घातली मध्ये 500 श्यामकर्ण मागितलेत आणि ते श्यामकर्ण तुम्हाला मागण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. याच्या अगोदर मी सागराकडे गेलो, ब्रह्मदेवाकडे गेलो, विष्णूकडे गेलो, सगळ्याकडे फिरलो आणि त्यांनी तुमच्याकडे मला पाठविले. भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभून स्मित हास्य केलं.
कळना गेलेल्या लेकराला बघून महाराज, शाना माणूस, जाणत माणूस हसतेच. मी काल सांगितलं तुम्हाला, ते भावली मागते की नाही लेकरू, तसं भगवंतांनी स्मित हास्य केलं. आता इथं स्मित हास्य का केलं पुढे सांगतो तुम्हाला. आणि त्यावेळेला सांगितलं, मग तुला काय पाहिजे? काही नाही भगवान, मला 500 श्याम करणं पाहिजे. तथास्तु, ठीक आहे. भगवंत नासिवंत वस्तू कुठलीही काही आणि शाश्वत वस्तू तुम्ही काही मागावं, तुम्ही मागितलेलं तिथे मिळते.
जे जे पाहिजे ज्या ज्या वेळी, जे जे पाहिजे ज्या ज्या वेळी, ती तू देसी
ते
जे जे पाहिजे ज्या ज्या वेळी, जे जे पाहिजे ज्या ज्या वेळी, तू देसी.
माझी पुरवी सिदडी वाणी न मागता देवा दत्ता अवधूता, जे जे पाहिजे ज्या ज्या वेळी, जे जे पाहिजे ज्या ज्या वेळी, ते तू दे.